गावदेवी गोविंदा पथक, डीजे प्लीज, डीजे.
कृपया सर्वांनी हात वर करा आणि जवळ या
हल्याचा पाडा गोविंदा पथक या ठिकाणी आपली 5 थरांची सलामी देण्याचा प्रयत्न करतायत.
एकामेकाला.
भालगावचा राजा मित्रमंडळ आपणासाठी शुभेच्छा देत आहे. सुंदर असा मनोरा या ठिकाणी 5 थरांचा हल्याचा पाडा गोविंद पथक आपण या ठिकाणी सादर केलेला आहे. गावदेवी गोविंदा पथक भालगाव मानाची दहीहंडी आपण पुढच्या सादरीकरणासाठी तयार राहायचे.
कृपया स्टेजची एंट्री जरा मोकळी होऊ द्या. शिवसाई कृपया आपले सन्मान चिन्ह घेऊन जावे.